ठाण्यात गौराईसह लाडक्या बाप्पांना निर्विघ्न निरोप. ठाणे गणेश चतुर्थीला घरोघरी विराजमान झालेले लाडके बाप्पा आणि माहेरवाशीण म्हणून मुक्कामी आलेल्या गौराईला गुरुवारी भक्तांनी भक्तिपूर्ण वातावरणात निरोप दिला. 6 दिवस बाप्पा मुक्कामी राहिल्यानंतर निरोप देताना अनेकांच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या होत्या. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जयघोष करताना भक्तांचे मन दाटून आले असल्याचे चित्र ठिकठिकाणी दिसत होते. कृत्रिम तलाव, रेती बंदर आणि खाडीकिनारी गणपती बाप्पांचे विसर्जन गुरुवारी रात्री उशिरापर्यंत पार पडले. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत 37,000 बाप्पांसह 15,000 गौरीमातांना निरोप देण्यात आला. ठाणे, कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी, अंबरनाथ, बदलापूर तसेच ग्रामीण भागातील रस्त्यांवर भर पावसात जल्लोषी थाटात मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. पोलीस प्रशासनाने चौकाचौकात तसेच विसर्जन घाटावर पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात ठेवला होता. तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने विसर्जन घाटावर CCTV कॅमेराद्वारे नजर ठेवण्यात येत होती. कृत्रिम तलावांमध्ये दीड दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन करण्यास भाविकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. हे लक्षात घेत गौरी-गणपती विसर्जनाच्या दिवसासाठीही प्रशासनाने चांगली कंबर कसली आहे.
माननीय श्री राधे वराडकर हे जातीने विसर्जन घाटावरती लक्ष देऊन मूर्तीचं विसर्जन आपल्या स्वयंसेवकाकडून करून घेत आहेत, तरी भाविकांनी याची नोंद घ्यावी.
पाठ घ्या इकडे, पाठ. मूर्ती तिकडनं. पाठ घ्या इकडे, पाठ. पाठ घ्या इकडे, पाठ. पाठ घ्या इकडे, पाठ.